तर आज आपण काय करणार आहोत?
पुरणपोळी.
पुरणपोळी. हे दिंड फोडायचं, वाटीमध्ये दूध आहे त्याच्यामध्ये चुरायचं, वरून तूप घालायचं, खूप भारी लागतं. पुरणपोळीपेक्षा मला दिंडे जास्त आवडतात. हे ना खूप छान पुरण बारीक करतात. तर नमस्कार, एका छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि इथं मी हरभऱ्याची डाळ भिजायला घातली आहे आणि आज आपण आजच्या ब्लॉगमध्ये काय करणार आहोत तर ये मनस्वी. तर आज आपण काय करणार आहोत?
पुरणपोळी.
पुरणपोळी. पुरणपोळी ना, <laughs> आम्ही पुरणपोळी करणार आहोत. पुरणपोळी नाही मनस्वी, तर आपण दिंडे करायचेत. मला खरं सांगू, पुरणपोळीपेक्षा पुरणाचे दिंडे खूप आवडतात आणि जे खास करून नागपंचमीला केले जातात. तर पहिल्यांदा आपण तर इथं मी डाळ भिजायला घेतली आणि आपण पुरणपोळी <laughs> म्हणजे पुरणपोळी नाही करायची आहे, तर आपण करणार आहोत पुरणाचे दिंडे जे नागपंचमीला केले जातात. तर मला पुरणपोळीपेक्षा दिंडे खूप आवडतात, चवीला भारी लागतात बरं का, असे मऊ एकदम सॉफ्ट आणि आतमध्ये असं गच्च भरलेलं पुरण. तर पहिल्यांदा आपण कुकर लावून घेऊयात. आणि नागपंचमीला खरं तर मला नाही माहिती, आत्ता शहरांमध्ये तर असं काहीसुद्धा मी बघितलेलं नाही, जसं मी पुण्यात राहायला आले किंवा अजून बाकी ठिकाणी गेले, पण मला आठवतंय गावाकडे नागपंचमीच्या आधी आठ ते दहा दिवसांपासून नागपंचमीचे खेळ खेळायला सुरुवात व्हायची. मी स्वतः गावाकडे असताना दरवर्षी आम्ही नागपंचमीला खूप खेळ खेळायचो. मग त्यात झोका असेल, फेर धरणं असेल, आम्ही खूप खेळायचो. खरं तर हे खेळ संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत खेळले जातात, सगळ्या बायका मुली खेळतात. तुमच्याकडे खरंच असे खेळ अजूनही खेळले जातात का, किंवा तुमच्या लहानपणी किंवा गावाकडे असे खेळ आहेत का, मला कमेंटमध्ये सांगा.
आणि मी तेव्हा तेव्हा मी मंगल भैरवला लायची आणि मी आईच्या पोटात होते.
मनस्वी माझ्या पोटात होती बरं का, <laughs> तुम्हाला माहीत नसेल तर सांगतेय ती.
आणि
अच्छा, तर आमच्याकडे खूप खेळ खेळले जातात. तुमच्याकडे काय काय खेळ खेळले जायचे कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या आजकालच्या पोरींना काही असलं माहिती नाही, सुरू करावं म्हटलं तर कसं करायचं काही समजत नाही. तर आता मनस्वीची बडबड संपणार नाही, आपण डाळ शिजायला घालू. तर इथं मी एक मोठी वाटी भरून हरभऱ्याची डाळ एक अर्धा पाऊण तास भिजायला घातली होती. ही डाळ कुकरमध्ये काढली. डाळ काढली, अगदी थोडीशी पाव चमचा हळद घालायची, रंग चांगला यावा म्हणून, आणि घालायचे पाणी. अगं घाल अजून भरपूर बेटा.
अरे संकर संपायचे.
<laughs> नाही बेटा, सगळं नाही.
अरे झालं की किती पण
हां, तर एवढं पाणी घातलंय मी, साधारण एवढं येईल इतकं पाणी घातलं. तर हळद फक्त रंगापुरती घातली आहे, बरेच जण घालत नाही, नाही घातली तरी पण चालेल.
आई मी टाकणार.
नको बेटा, तेल मला टाकू दे, तुझं हात खराब होईल. आता यामध्ये डाळ मऊ शिजावी म्हणून घालायचे एक टेबलस्पून तेल, म्हणजे डाळ खूप मऊ शिजते आणि पुरणसुद्धा एकदम लोणासारखं होतं. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या तीन शिट्ट्या करायच्या. एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची, मग गॅस कमी करून दोन शिट्ट्या करायच्या. आता बरेच जण म्हणतात की आमचं पुरण असं पातळ पातळ होतं, तर त्यासाठी काय करायचं जेव्हा कुकरमध्ये शिजवतो तेव्हा? तर काय असतं ना, जेव्हा तुम्ही पुरण अतिप्रमाणात शिजवता, सॉरी डाळ जास्त शिजवता, त्यावेळी ती खूप जास्त पाणी ओढून घेते आणि मग पुरण पातळ होतं. त्यामुळं नेहमी बघा, डाळ जेव्हा आपण भिजवतो ना हरभऱ्याची डाळ, तर ती अतिप्रमाणात भिजवायची नाही. बऱ्याचदा आपण रात्री पण भिजवतो, चालते, पण कधी कधी ती इतकी भिजली जाते की पाणी जास्त ओढून घेते आणि पुरण पातळ होतं. त्यामुळं डाळ जास्तीत जास्त अर्धा तास भिजवा आणि मग शिजायला टाका. तर परातीत एक कपभर गव्हाचं पीठ घेतलंय. मी मैदा वापरत नाही पहिल्यापासूनच, आणि मला पुण्यात आल्यावर समजलं की पुरणपोळीसाठी मैदा पण वापरला जातो. आधी आमच्याकडे किंवा आत्तासुद्धा आमच्याकडे संपूर्णपणे गव्हाच्या पिठाचीच पोळी केली जाते. <laughs> आता ही काही माझा पिच्छा सोडत नाही. चला आता यामध्ये घालायचं आहे मीठ. थोडंच घाल बेटा, चवीपुरतं. ओके बरं का, चवीपुरतं मीठ घालायचं आहे हां. <laughs> आणि मी थोडी हळद घालते, रंग छान यावा म्हणून. मिक्स करू आणि थोडं थोडं पाणी घालू, कणिक मळून घेऊ. आता थोडीशी सैलसर ठेवायची, कारण आपल्याला पुरणपोळी मऊ पाहिजे ना, तर एकदम मऊसूद लवचिक कणिक असली पाहिजे. तर हे बघा, एवढी सैल कणिक ठेवलेली आहे. याला आपण तेल लावूया. लगेच मी आता काही तिंबत बसणार नाही, फक्त मऊ करून ठेवली आहे. तेल लावायचं आणि याच्यावर झाकून याला अर्धा ते पाऊण तास भिजू द्यायचं. तोपर्यंत आपण पुरणाला चटका देऊ. कुकर पण झालेला आहे. कुकरची वाफ जिरलेली आहे, उघडून बघूया. तर बघा, डाळ अगदी छान शिजलेली आहे. बारीक गॅसवर शिजवली ना डाळ एकदम मऊ शिजते. अशी डाळ शिजणं गरजेचं आहे बरं का, एकदम मऊ म्हणजे पुरण पण छान मऊसूत होतं. आता पुरण गाळून घ्यायचं आहे. गाळून म्हणजे डाळ आणि आपल्याला ही येळवणी म्हणजे हे कटाचं पाणी वेगळं करायचं आहे. ही खालची जी आमटी आहे त्याची आपण सॉरी खालचं जे पाणी आहे त्याची आपण आमटी करतो. आणि ही डाळ आपल्याला एक दहा मिनिट अशीच निथळायला ठेवायची. पुरण पातळ होण्याचं दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपण डाळ व्यवस्थित निथळून घेत नाही तेव्हा पुरण पातळ होतं. तर असं चाळणीवर एक दहा मिनटं ठेवून देऊ. तर हे बघा, आता याला डाळ आपण दहा मिनटं चांगली निथळून घेतली आहे. कुकरमध्ये काढू. जाड तळाचंच भांडं घ्यायचं, म्हणजे मग चटका देताना पुरण करपत नाही. आणि मी या कुकरमध्येच आता डाळ काढून घेते. आता गूळ किती घ्यायचा, जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ. या वाटीने एक वाटी डाळ होती, आपण तेवढाच गूळ घेऊया. मग तुम्ही पुरणपोळी करताय, दिंडे करताय, अगदी हेच प्रमाण घ्यायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी पुरणपोळी अशी कोरडी होते, म्हणजे पुरण खूप कोरडं होतं. त्याचं कारण म्हणजे जेव्हा गूळ असा मऊ नसतो ना, कडक गूळ असतो, तेव्हा पुरण कोरडं होण्याची शक्यता असते. हा बघा, एकदम असा मऊ गूळ आहे. गूळ घालूया.
गॅस चालू केलाय, याच्यामध्ये चांगलं मिक्स करू आणि गूळ विरघळून देऊ. तर हे बघा दोन तीन मिनिटातच गूळ विरघळलाय. आता बघा हे पातळ दिसू लागलंय. आता आपल्याला गॅस काय करायचंय, सतत ढवळायचं, गॅस मोठा ठेवायचा आणि याला घट्ट करून घ्यायचं. तर हे बघा हे एवढं पातळ आहे. आता आपण काय करायचं, एकतर तुमचं जर याच्यावर लक्ष आहे तर गॅस मोठाच ठेवून घट्ट होईपर्यंत परता. एवढ्या प्रमाणाला दहा ते बारा मिनिट लागतील, मी शेवटी सांगेनच. आणि जर तुम्हाला वेळ नाही आहे उभं राहायला समोर तर गॅस कमी करायचा आणि दर दो एक एक मिनिटांनी याला फक्त हलवून घ्यायचं आणि घट्ट होईपर्यंत परतायचं. तर मोठ्या आचेवर पाचच मिनिट मी याला परतून घेतलं, सतत हलवत परतत होते. जर प्रमाण जास्त असेल तर वेळ जास्त लागेल. आणि हे बघा हे आता इतपत पातळ झालेलं आहे. हे झालं हे ओळखायचं कसं या दाखवते. तर हे बघा हे आता मगाशीपेक्षा बरंच घट्ट झालंय, याचा असा गोळा जमू लागलाय. हे उलथानं झाऱ्या जे काय ते असं रोवायचं. हे जर असं सरळ उभं राहिलं की समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की खूप घट्ट करायचं, इतपत आपल्याला पुरण हवं. यापेक्षा जास्त घट्ट केलं तर पुरण कोरडं होईल. चला आता पटकन गॅस बंद करू आणि आता गरम गरम असतानाच पुरण गाळून घेऊ. तर आता हे पुरण गरम गरम असतानाच बारीक करायचं आहे, म्हणजे ते अगदी पटापट बारीक केलं जातं, मौसूद होतं. आणि त्यासाठी पातेलं घेतलं आहे, माझ्याकडे पुरण जाळी, या पुरण जाळीतनं मी पुरण बारीक करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्याकडे पुरण बारीक करण्याचं काम कोणाकडे असतं? <laughs> येस, हे ना खूप छान पुरण बारीक करतात.
येस.
<laughs> चला, मला पण येतं, पण उत्कर्षची स्पेशालिटी आहे पुरण बारीक करणं <laughs> ग्लासनी. तसं गरम गरम असतानाच घासायचं, म्हणजे चांगलं घासलं जातं. पुरण मस्त झालेलं आहे बारीक. <laughs> आणि आमच्यात ना काय असतं माहिती का, पुरणपोळी केली त्याच्यापेक्षा कोणी पुरण हाटलं ना त्याला क्रेडिट मिळतं. कारण मी पुरण हाटलं होतं म्हणून पोळी चांगली झाली, असं असतं आमच्याकडे. चला पुरण आता आपण चांगलं बारीक करून घेतलंय. पुरणपोळी करायला शिकणार? गेले दोघं पळून. <laughs> यामध्ये घालायची वेलची पावडर. पुरण अजून बरंच गरम आहे तेव्हा वेलची पावडर घालायची, म्हणजे मग तिचा स्वाद चांगला येतो. तर आपलं हे मस्त पुरण तयार झालेलं आहे. गार झालं की पोळ्या करू. तर पुरण पूर्ण गार झालेलं आहे आणि मनूचं रडून भांडून सगळं झालंय, दिसतंय ना, रडली आहे ना मनू? <laughs> नाही म्हणते हे नाही मनू, हे बघ पुरण कसं झालंय, कसं झालंय का? छान आहे ना, कसं दिसतंय?
सॉफ्ट वाटते माझ्या गालासारखं.
अय्यो, तिच्या गालासारखं सॉफ्ट आहे. तुम्हाला असं पुरण करायचंय मनूच्या गालासारखं तर टिप्स फॉलो करा. चला आता पुरण झालेलं आहे मनूच्या गालासारखं सॉफ्ट सॉफ्ट. स्वतःचं कौतुक करावं तर मनस्वीने. आता आपण कणिक तिंबून घेऊ. तर कणिक आपण चांगली मळून घ्यायची आहे. हे बघा छान अशी मौसूद झाली. हे कसला आवाज काढतेस मनू? <laughs> आता आपण तेल लावूया आणि थोडं थोडं तेल लावून कणिक चांगली मौसूद करून घेऊ.
तर हे बघा, मौसूद पेढ्यासारखी म कणिक झालेली आहे. आता पोळ्या लाटून घेऊया.
आई, काय करतेस?
दिंडे <laughs> पुरणपोळी असते ना तसं स्टीम करून करायचे असतं.
म्हणजे चांगले कर का मला दोन.
बरं, तर चला आता उंडे करूया. तर अगदी लहान उंडा घेतलाय, उंडा पिठात घोळवायचा आणि याला पातळ लाटायचं.
पातळ.
तर हे बघा, असं याला पातळ लाटून घेतलंय.
हे
साईज आहे ना याची अशी पुरीपेक्षा थोडी मोठी ठेवली. आता आपण हे पुरण याच्याबरोबर मधोमध भरायचे. एका पुरणपोळीला भरतो तेवढं पुरण यामध्ये घालायचं. थोडंसं याला आकार द्यायचा चौकोनी आणि याला बंद करायचं. आपले हे मस्त दिंड तयार झालंय. तर या पद्धतीने आपण दिंडे तयार करून घेतले. भरपूर पुरण याच्यात असतं आणि अगदी थोडीशी कणिक असते, त्यामुळं चवीला खूप छान लागतात.
काय मी
आणि बरेच जण याला करंजीच्या आकारामध्ये सुद्धा करतात. आकार कसा का असे ना, हे असेच करायचे. कसं दिसतंय म्हणू? स्पॉन्ज स्पंजसारखं. ओके,
स्पंज बॉम्ब.
स्पंज बॉम्ब आहे काही पण. चला आता उरलेले उंडे मी उरलेले दिंडे मी असेच करते, स्लोली, हळूहळू.
आई, मी दिंडे करून.
आणि ही आमच्या मनूची आहे, ती अशी वाकडी तिकडी लाटून गेली. मी तिला जरासं सरळ केलं आहे, ती गेली निघून. आता मी पटापट करून घेते. तर इथं मी दिंड करून घेतलं आहे, पाच दिंडे केलेले आहेत. मनूचा पण याच्यातच आहे. आता इथं चाळणी घेतली आहे मी, आपली गव्हाची चाळणी असते ना स्टेनलेस स्टीलची ती. त्याच्यावर केळीचं पान लावलं आहे. केळीचं पान नसेल तर तुम्ही बटर पेपर लावा किंवा चाळणीला तेल लावून घ्या. त्यावर आपण हे दिंडे ठेवूया. यावर आपण हे दिंडे ठेवायचे. आता इकडे कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यावर ठेवायची चाळणी. गॅस मध्यम करायचा आणि याला मध्यम आचेवर पंधरा मिनटं वाफवायचे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जी आपण पारी करतो ना किंवा पोळी करतो ती एकदम पातळ लाटायची, एकदम अशी पातळ पुरणपोळीची असते ना तशीच, कारण खूप जाड ठेवली तर कणिक जास्त लागेल आणि पुरण कमी लागेल आणि ते असं गिळगिळीत लागेल. त्यामुळे एकदम पातळ लाटायची, पंधरा मिनटं वाफवून घेऊ. तर एक पंधरा मिनिट आपण याला वाफ काढली आहे. गॅस बंद करू आणि याला उघडून बघूया. आहा, मस्त झाले, तसे टम्म फुगलेले आहेत. आणि हे झालं हे ओळखायचं कसं, असं बोटाने टच करून बघायचं, हाताला नाही चिकटले की समजायचं हे तयार झालेले आहेत. चाळणी आपण बाहेर काढूया आणि हे दिंडे तयार झालेत आपले.
आई, काय आहे?
हे नागपंचमी विशेष पुरणाचे दिंडे तयार झालेले आहेत. हे खातात कसे, तर अगदी पुरणपोळी कशी आपण खातो दुधासोबत तूप टाकून, अगदी तसंच खायचे. हे दिंड फोडायचं, वाटीमध्ये दूध आहे त्याच्यामध्ये चुरायचं, वरून तूप घालायचं, खूप भारी लागतं. पुरणपोळीपेक्षा मला दिंडे जास्त आवडतात. आणि थोडंसं पुरण आहे, कणिक पण शिल्लक आहे, शिवाय ही येळवणी शिल्लक आहे, याची मी आमटी पण करणार आहे. आणि मनूला, मनू काही दिंडे खाणार नाही मला माहिती आहे, तिने मागच्या वेळी खाल्ले नव्हते, तिच्यासाठी पुरणपोळी करायची हो ना मनू? येस.
हा, आणि पॉप.
हां, तर तुम्ही सुद्धा पॉपकॉर्न म्हणजे ज्वारीच्या लाह्या, मी तिला म्हटलं होतं की नागपंचमीला त्या पण करायच्या, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे ती पॉपकॉर्न म्हणतीये. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही दिंड्यांची रेसिपी जरूर करा आणि आम्ही आता एन्जॉय करणार आहे, हो ना? येस, भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.